नमस्कार मित्रांनो, मी पंडित गायकवाड आणि आपण पाहत आहात आमचं ACT 20 YouTube channel. मालवणच्या राजकोट किल्ल्यावरील 9 महिन्यापूर्वी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते अनावरण करण्यात आलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला. त्याचा रोष जनतेत असणं आपण समजू शकतो. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर ही घटना घडली असून मग या घटना असो किंवा बदलापूरची बालिकावरील लैंगिक छळाची घटना असो, त्यावर विरोधी पक्ष आवाज उठवणार नाही तर कोण आवाज उठवेल? बरं, भाजप किंवा त्यांच्या महायुतीतील मित्रपक्षाने जर ते विरोधी पक्षात असते तर अशा घटनांवर ते मूग गिळून गप्प बसले असते का, असा प्रश्न पडतो. यांनी आधी कधीच राजकारण करीत आंदोलन केलं नाही का? मग उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस कशाच्या आधारावर म्हणतात की विरोधकांनी राजकारण करू नये? तर महाविकास आघाडीचे लोक सरकारच्या विरोधात आंदोलन करीत असताना भारतीय जनता पक्षाचे लोकही त्यांच्या विरोधामध्ये प्रति आंदोलन करीत आहेत. बरं, हे का करीत आहेत याचा काही अंदाज नाही. भाजपचा आंदोलनाला विरोध आहे. याच भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी आंदोलन करणाऱ्यांना सतत हिनवलं होतं. महत्त्वाचं म्हणजे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी तर अनेकदा पंजाबच्या बॉर्डरवर आंदोलन करणाऱ्या शेतकऱ्यांच्या संबंधाने आंदोलनजीवी म्हणत त्यांचा अपमान केला होता. आता या भाजपवाल्यांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या सन्मानासाठी, त्यांच्या अस्मितेसाठी आंदोलन करणाऱ्या काँग्रेस, शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या नेत्यांना दूषणं देऊन घडलेल्या घटनेचं समर्थन तर करायचं नाही. त्याचबरोबर भाजपला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा खाली पडला याचा मनातून आनंद होत आहे का, अशी शंका यायचं कारण आहे. कारण घटनेचा निषेध करणाऱ्यांच्या विरोधात हे आंदोलन करीत आहेत. भारतीय जनता पक्ष सध्या दिशाहीन अवस्थेत असल्यासारखा वागत आहे. त्यांचे नेते ज्यांना कधी काय बोलावं हे कळत नाही, ते काहीही बरळतात. आता बघा ना, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणत आहेत की आतापर्यंत काँग्रेसने आम्हाला शिकवलं की छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरत लुटली, तर शिवाजी महाराजांनी सुरत कधीच लुटली नव्हती असं बेमालूम खोटं बोलत फडणवीस हे सुरतवाल्यांचं म्हणजेच गुजरात्यांचं लांगुल चालन करीत आहेत. त्याच गुजराती जोडगोळीचं ज्यांनी महाराष्ट्रातील उद्योग पळवून गुजरातला नेले त्यांचीच गुलामगिरी करीत देवेंद्र फडणवीस शिवाजी महाराजांशी आणि पर्यायाने महाराष्ट्रातील जनतेशी एक प्रकारे बेईमानी करीत आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरत एकदा नव्हे तर दोनदा लुटली होती आणि त्याचा इतिहास अनेक नामवंत विख्यात इतिहासकारांनी लिहून ठेवलेला आहे. RSSच्या विचारसरणीच्या लोकांसारखा किंवा म्हणजे चुकीचा इतिहास यांनी आपल्या मनाला येईल तसा लिहिलेला नाही. छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरत का लुटली याची कारणंही अनेक जणांनी लिहून ठेवली आहेत, ती फडणवीसांनी एकदा वाचावी. पण देवेंद्र फडणवीस स्वतःला अतिहुशार समजतात. त्यांना सुरतवाल्यांची कायम गुलामगिरी करायची असल्याने ते आता स्वतःच इतिहास बदलायला निघाले ती काय असा प्रश्न पडतो. ते म्हणतात की काँग्रेसने इतिहास शिकवलं की शिवाजी महाराजांनी सुरत लुटली, पण महाराजांनी सुरत लुटली नव्हती तर केवळ स्वराज्याचा खजिना जेथे होता त्या योग्य त्या लोकांकडून हिसकावून घेतला होता किंवा त्यांच्यावर आक्रमण केलं होतं. मात्र सुरत कधी लुटली नव्हती. जणू काही सर्वसामान्य लोकांची लूट करायला महाराज तिथे गेले अशा प्रकारचा इतिहास काँग्रेसने आम्हाला इतकी वर्ष शिकवला, त्याबाबत त्यांना माफी मागायला सांगणार आहात का? पंडित नेहरूंनी डिस्कवरी ऑफ इंडियात असं लिहिलंय असंही देवेंद्र फडणवीस म्हणाले. पण केवळ विरोधकांवर टीका करायची म्हणून फडणवीस बोलले असावेत असं दिसतंय. त्यात तर्क किंवा वैचारिक भूमिका अशी काहीच नाही. शिवाजी महाराज लढाईवर असताना मुस्लिमांच्या प्रार्थना स्थळांना जपा, शेतकऱ्यांच्या भाजीच्या देठालाही हात लावू नका असं आपल्या मावळ्यांना सांगत ते महाराज सर्वसामान्य जनतेला म्हणजे सुरतच्या जनतेला लुटत सुटतील का? जे आपल्या विरोधात बादशाला रसद पुरवतात अशा गद्दारांना धडा शिकवण्यासाठी त्यांनी सुरतच्या तेव्हाच्या धन्ना सेठांवर छापा टाकून त्यांना लुटलं होतं. ब्राह्मणी कावा काय असतो हे पुन्हा एकदा देवेंद्र फडणवीसांनी महाराष्ट्राला दाखवलं आहे. त्यांच्या या नव्या वक्तव्यावरून असं दिसतंय की ते उद्या इतिहासात कृष्णाजी भास्कर कुलकर्णी नावाचं कोणी झालाच नव्हता असंही म्हणू शकतात. कारण त्यांच्या तुमच्या सरणीच्या लोकांनी समाज माध्यमावर काय काय लिहून ठेवलंय आणि त्यांच्याच विचारांचे असलेल्या काही राज्यातील सरकारांनी पुस्तकाच्या रूपाने शालेय विद्यार्थ्यांना कुठला इतिहास ते आता शिकवत आहेत हे आपण सध्या पाहत आहोत. त्यामुळे कृष्णभट कुलकर्ण्याला शिवाजी महाराजांनी मारलंच नव्हतं असंही कोणी पुढे म्हणू शकेल यांचं काही सांगता येत नाही. तर राजकोटच्या किल्ल्यावरील त्या कोसळलेल्या पुतळ्याचा शिल्पकार ब्राह्मण असलेला जयदीप आपटे यांनी मुद्दाम शिवाजी महाराजांच्या कपाळावर जखमेच्या वर्णाची खूण उमटवली होती. तीच खूण जी अफजल खान वधाच्या वेळी त्याचा वकील असलेल्या कृष्णाजी भास्कर कुलकर्णी याने तलवारीचा वार केल्याने झाली होती. महाराजांच्या शरीरावर भुवईजवळ ती एकमात्र जखमेची खूण होती जी याच भटाने केलेल्या वारामुळे झाली होती. नंतर शिवाजी महाराजांनी त्या कृष्णा भटाचं मुंडकं छाटलं, हा भाग वेगळा, पण जयदीप आपटे या जातीने ब्राह्मण असलेल्या शिल्पकाराने मुद्दाम ती खूण त्या पुतळ्यात ठेवली होती हे दिसून आलंय. जयदीप आपटे आणि त्याचा एका मित्रामधील संभाषणाचा एक दाखलाच राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी पुढे आणला होता. एका ट्विटमध्ये जितेंद्र आव्हाड यांनी जयदीप आपटे आणि त्याचा मित्र अनंत सहस्रबुद्धे यांतील संभाषण समोर आणलं. अनंत सहस्रबुद्धे हा जयदीप आपटेनं तयार केलेल्या शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं म्हणजे कौतुक करत होता असं त्यात म्हटलंय. सुरेख आणि मस्त डिटेलिंग केलं आहे, महाराजांच्या घावाची खूण शिल्पात दिसत आहे. त्यावर जयदीप आपटे की पुतळा बनवताना पूर्ण अभ्यास करावा लागतो, डिटेलिंग करावं लागतं. तू पहिला आहेस ज्याने ही गोष्ट ओळखली, बाकीच्यांना मला समजावून सांगावं लागतंय. आता या जयदीप आपटेला काय समजावून सांगावं लागतंय असा प्रश्न पडतो. कृष्णा भास्कर कुलकर्णीने शिवाजी महाराजांच्या डोक्यावर इथं मारलं होतं हे तो लोकांना सांगणार होता का? म्हणजे जो कोणी पुतळा बघायला येईल त्यांना ते दाखवणार होता का? त्या पुतळ्यात अनेक त्रुटी होत्या. शिवाजी महाराजांच्या नाकाची ठेवण अत्यंत सुंदर होती, पण राजकोट किल्ल्यावरील पुतळ्याचं नाक आपटेनं पार बिघडून टाकलं होतं. महापुरुषांची विटंबना अशीही करता येते असंच जणू या ब्राह्मण आपटेला दाखवायचं असावं, म्हणूनच त्या खुणेच्या डिटेलिंगचं कौतुक हा जयदीप आपटे सांगतोय हरामखोर.
आणि याचाच निषेध म्हणून महाविकास आघाडीने राज्यभर सरकारच्या या धोरणाला जोडे मारो आंदोलन केलं. त्याला प्रत्युत्तर म्हणून भाजपनेही आंदोलन केलं, पण भाजपनं त्यांना म्हणजे महाविकास आघाडीवाल्याना सुबुद्धी येवो म्हणून आंदोलन केलं असं म्हणतात. खरं तर सुबुद्धी भाजपवाल्यांनाच यायला पाहिजे, कारण भ्रष्टाचारात बरबटलेल्या लोकांनी या पुतळ्याच्या कामातही किती पैसे खाल्लेत, त्यांच्यावर कारवाई करा म्हणणाऱ्यांच्या विरोधामध्ये जर आंदोलन करतात म्हणजे यांनाही सरकार करीत असलेला भ्रष्टाचार हवा आहे का असं यातून स्पष्ट होते. आता इथे यांना कुणीतरी समजावून सांगायला पाहिजे की बाबांनो, तुम्ही सध्या जे काही करीत आहात ना ते लोकांना पटत नाही, म्हणून आता हे सर्व सोडा सोडा हे धंदे, नसता येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत लोकच तुमच्या बुद्धीची कीव करून तुम्हाला घरी पाठवतील. बाकी देवेंद्र फडणवीसांच्या नव्या इतिहासाबद्दल काय वाटतं याबाबत आपल्या प्रतिक्रिया कळवा आणि हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असल्यास आपल्या मित्रांना शेअर करा. त्याचबरोबर आमचं हे चॅनलही सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.